आता राज्यामध्ये भोंग्यांसंदर्भात अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहावरती सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सर्वपक्षीय सर्व पक्षांचे दोन प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित असणार आहेत. भोंग्यांबाबत राज्य सरकारकडून सर्वच प्रार्थना स्थळांसाठी लवकरच मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात येणार आहेत आणि मार्गदर्शक सूचना जाहीर करण्याच्या आधी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीला मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे उपस्थित राहणार नाहीयेत. मनसेकडून बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे सहभागी होणार आहेत. भाजपचे नेते आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस सुद्धा या बैठकीला हजर असतील. तर या बैठकीला नेमकं कोण कोण उपस्थित असेल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भोंग्यांसंदर्भात आज सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस भाजपचे नेते आणि विरोधी पक्षनेते यांना या बैठकीला बोलावण्यात आलेलं आहे. नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांना देखील या बैठकीसाठी बोलावण्यात आलंय. भोंग्यांसंदर्भात सर्वपक्षीय बैठक भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे देखील या बैठकीला उपस्थित असतील. सर्व पक्ष म्हणजे प्रत्येक पक्षाच्या दोन दोन नेत्यांना या बैठकीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. तर एमआयएम कडून इम्तियाज जलील हे या बैठकीसाठी उपस्थित असतील. आज भोंग्याच्या या मुद्द्यावरती तोडगा काढण्यासाठी म्हणून अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होतीये आणि त्यासाठी राज्यातील महत्त्वाच्या पक्षांच्या प्रतिनिधींना बोलावण्यात आलंय. हितेंद्र ठाकूर हे बहुजन विकास आघाडीचे नेते यांना देखील या भोंग्यांसंदर्भातल्या बैठकीसाठी बोलावलं गेलंय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील असतील. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत फोन लाईनवरती सध्या आहेत. उदय, भोंग्यांसंदर्भातला निर्णय घेण्यासाठी आज जी बैठक होतीये किती वाजता, कुठे आणि कोण कोण असणार?
राज्यामध्ये आपण पाहिलंय की भोंग्यांवरनं खूप मोठं राजकारण तापलेलं आहे, वातावरण देखील ढवळून निघालेलं आहे, सामाजिक जे काय आहे तणाव तो देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. यावरती चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय सदस्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि सर्वपक्षीय सदस्यांची नेत्यांची एक बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे साडे अकरा वाजता होणार आहे. त्या बैठकीला सर्वपक्षीय नेते उपस्थित असतील. त्या प्रत्येक पक्षांमध्ये जवळपास दोन नेत्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि दोन्ही नेते त्यावेळेला उपस्थित असण्याची शक्यता आहे. काही पक्षप्रमुखांना देखील निमंत्रण जे आहे ते देण्यात आलेलं आहे, प्रदेश अध्यक्षांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आता त्यापैकी कोण कोण प्रदेश अध्यक्ष तसंच कोण कोण पक्षांचे प्रमुख आहेत ते स्वतः उपस्थित राहतात की स्वतःचे काही प्रतिनिधी पाठवतात, नेत्यांना पाठवतात, हे आता पाहावं लागेल. साधारणतः साडे अकरा वाजता ही बैठक सुरू होणार आहे. भोंग्यांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने देखील काही नियम आणि निर्देश जे आहेत आखून दिलेले आहेत, त्यांचं पालन करत भोंगे सुरू करण्यात येतील का भोंग्यांना सरसकट बंदी घालण्यात येईल या संदर्भात काही चर्चा जी आहे ती होणार आहे. मात्र नियमांच्या अधीन राहून म्हणजे कायदा जे सांगतोय त्यानुसार भोंगे जर सुरू करण्यात येतील तर त्याचा डेसिबल किती असेल ह्या सगळ्या नियमांवरती चर्चा होईल आणि सर्व राजकीय नेत्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर काही जे इतर धर्मीय धर्मगुरू आहेत किंवा जे त्यांचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र आज होणाऱ्या या सर्वपक्षीय बैठकींमध्ये एक मत होतंय का किंवा आणखीन काही मतं निर्माण होत आहेत का या संदर्भात आता थोड्याच वेळात समजू शकेल.
जी उदय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. या आजच्या बैठकीमध्ये राज्यातल्या भोंग्यांसंदर्भात काय निर्णय होतो किंवा काय तोडगा निघतो हे आपल्याला या बैठकीनंतर कळेलच.